हा आहे Junior N T R. हा साऊथचा हिरो पिक्चर मध्ये पाच पाच दहा दहा लोकांना एक साथ मारतो आणि कपडे काढल्यानंतर याची बॉडी बघा. म्हणजे मला कळानाच ही माणूस आहे का माकड आहे. म्हणजे कोणीतरी म्हणलेलंच आहे, जोपर्यंत सिनेमा आहे लोक चुत्या बनत राहणार. म्हणजे याच्याकडे बघून याला कुत्रं घाबरणार नाही आणि हा साऊथचा सुपरस्टार आहे. या Junior N T R ची एक खासियत आहे, हा वन टेक आर्टिस्ट आहे. आता ज्या लोकांना वन टेक माहिती नाही त्यांना सांगतो, जो ऍक्टिंग करताना जास्त चुका नाही करत, फटाफट आपला सीन कंप्लीट करतो, त्याला बोलतात वन टेक आर्टिस्ट. आणि ही खासियत खूप कमी ऍक्टर मध्ये असते. ट्रिपल आर पिक्चर मध्ये याचं जे झाटू झाटू गाणं आहे त्याला ऑस्कर पण मिळालाय. हा माणूस भरपूर श्रीमंत आहे, एवढा पैसा असून पण यांनी स्टेरॉइड नाही घेतलं. आपली बॉडी बनवण्यासाठी नॅचरली प्रयत्न करतोय. शाहरुख खान, सलमान खान सारखा स्टेरॉइड घेऊन बसला नाही हा. आणि आजकालचे झाटू पोरं चार दिवस जिमला जातात, लगेच स्टेरॉइड घ्यायला सुरू करतात. त्यामुळे आजकालच्या तरुण पोरांनी लक्षात घ्या, स्टेरॉइड घेतल्याने बंदूक काम करत नाही. हे तुम्हाला जेवढं लवकर कळन तेवढं चांगलं, नाही तर परत म्हणतात बायको संग लय भांडणं राहिले, काय करू? मग काय करू शकत नाही आपण. आता ज्यांना कळलं त्यांना कळलं, बाकीच्यांनी करा स्क्रोल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Apla Bhau तुमच्या सेवेला नेहमी हजर राहणार. Thank you.